नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. जवाहरलाल दर्डा यांच्या जयंतीनिमित्त हजारमाची ओगलेवाडी कराड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. कराड स्वर्गीय जवाहरलाल दर्डा यांच्या जयंतीनिमित्त हजारमाची ओगलेवाडी कराड येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये स्वराज ग्रुपचे संचालक श्री इरफान मुल्ला, सौ अस्मा मुल्ला मॅडम, तसेच मदत रक्ताची संघटना महाराष्ट्र, युगांत सामाजिक फाउंडेशन श्री अण्णासाहेब पवार, शिवाजी कुंभार, नीलम सुर्वे, नायाब कंस्ट्रक्शन्स, उमेद अभियान पंचायत समितीचे प्रभाग समन्वयक ऐश्वर्या कुंभार मॅडम, ग्रामपंचायत हजारमाची उपसरपंच श्री प्रशांत यादव, माजी सरपंच श्री राजाराम काटवटे, गणेश मंडळ ओगलेवाडी तसेच कोयना संघाचे संचालक श्री प्रकाश पवार, काँग्रेस संघटित असंघटित महाराष्ट्र राज्य अध्यक्ष वैशाली जाधव, दैनिक लोकमत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त उत्साही प्रतिसाद म्हणजे तरुण वर्गाचाच होता, असे उद्गार स्वराज ग्रुपच्या संचालिका सौ आसमा मुल्ला मॅडम यांनी पंचनामा न्यूजशी बोलताना काढले. त्यावेळी त्या पंचनामा न्यूजशी बोलत होत्या की यामध्ये जास्तीत जास्त तरुण वर्गाने जास्तीत जास्त भाग घेतला आणि प्रतिसाद दाखविला आहे. ही महत्त्वाची आणि प्रामुख्याची गोष्ट आहे आणि संपूर्ण तरुण पिढीसमोर हा आदर्शच म्हणावा लागेल.
आज कोरोनाच्या काळात जो रक्ताचा तुटवडा जो निर्माण झालेला आहे, यामध्ये कुठेतरी आज रक्तदान करून त्यामध्ये आपला खारीचा वाटा हा झालेला आहे. आणि माझं सर्व महिला वर्गांना तसेच तरुण पिढीला ही आव्हान आहे की सर्वांनी जास्तीत जास्त पद्धतीने रक्तदान करून आपलं यामध्ये सहकार्य नोंदवा आणि ह्या कोरोनाच्या काळात, या संकटाच्या काळात कुणालाही तरी कोणातरी एका गरजू व्यक्तीला आपल्याकडून मदत होईल. त्यामुळे रक्तदान श्रेष्ठदान.
मुंबई प्रतिनिधी विराट कदमसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.